श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. होळी पौर्णिमेच्या उपायांची सिरीज चालू झालेली आहे. त्याचप्रमाणे प्रकट दिनानिमित्त स्वामी सेवांची सिरीज पण चालू आहे. व्हिडिओ अवश्य जाऊन बघा. व्हिडिओची नोटिफिकेशन येत नसेल तर आत्ता व्हिडिओ बघताय त्याच्या खाली फोटो आहे, त्याच्यावर क्लिक करा, वरती व्हिडिओज येतील, त्या त्याप्रमाणे व्हिडिओज तुम्ही सगळे बघू शकता. त्याचप्रमाणे अजून एक काहीतरी माझ्या लक्षात आलं होतं ऑर्डरबद्दल. माझ्या मते कशाची तरी ऑर्डर आहे आणि माझ्या लक्षात नाहीये की ती कुणाची आहे, पण आत्ता माझ्या पटकन लक्षात येईना. मी व्हिडिओला बसण्याच्या आधीपर्यंत लक्षात ठेवलेलं की या ऑर्डरबद्दल आपण विचारायचं, पण आत्ता काही केल्याही माझ्या ते लक्षात येत नाहीये की कुणाच्या काय ऑर्डर. तर ज्यांच्या काही ऑर्डर राहिल्या असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा की माझ्या या या ऑर्डर राहिलेल्या आहेत. ज्यांच्या ऑर्डर मधलं काही सामान नसेल त्यांचे पैसे रिटर्न करीन, ज्यांच्या ऑर्डरचं सामान तयार आहे त्यांना सामान पाठवून देईन. तर बघा कोणाकोणाचं काय काय आहे आणि त्या त्याप्रमाणे कमेंटमध्ये काहीही लिहू नका, कमेंटमध्ये कोणतेही रेट विचारू नका. जे काही विचारायचं माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहिती आहे, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्या ज्या काही ऑर्डर असतील त्या लगेचच मला विचारा, जेणेकरून तुम्हाला तिथे उत्तर मिळेल, कमेंट बॉक्समध्ये उत्तर मिळणार नाही. चला तर मग आज खूप सुंदर असे मिठाचे उपाय तुमच्यासाठी घेऊन आले आहे, जे तुम्ही केव्हाही शुक्रवार शनिवार केव्हाही करू शकता आणि हे उपाय आपल्याला कायम करायचे आहेत. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. मीठ हे समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले होते, त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ असे देखील म्हटले जाते. त्यामुळे मिठाला आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. चिमूटभर किंवा अर्धा चमचा मीठ अन्नात नाही घातले तर त्या दिवशी अन्न किती बेचव लागते हे बघा, किंवा पाच सहा दिवस नुसते गोड पदार्थ खाऊन बघा, आपल्याला कधी तिखटा मिठाचे आपण काहीतरी खातोय असं होतं. त्यामुळे मिठाचे महत्त्व खूप आहे. आणि म्हटलं देखील जातं की खाल्ल्या मिठाला जागं राहा. ज्याच्या घरचे आपण मीठ खातो त्याला नेहमी आपण त्याच्याशी प्रामाणिक राहावं आणि त्या व्यक्तीला कधीही विसरू नये असं देखील म्हटलं जातं. आणि त्याचप्रमाणे हे देखील शास्त्र आहे की जी लोकं पापी आहेत किंवा जी लोकं आपल्याला चांगलं ट्रीट करत नाहीत किंवा आपल्याबद्दल चांगलं चिंतत नाहीत त्यांच्या घरचं मीठ चुकूनही खाऊ नये. अशा व्यक्तींच्या घरचं मीठ कधीही जबरदस्तीने खाऊ नये. अशी वेळ आली तर बाहेर काहीतरी जेवून यावे, पण त्यांच्या घरातले मीठ खाऊ नये. स्वामी सेवेकरांनी स्वामी प्रत्येक स्वामी सेवेकरांच्या घरचं मीठ खाल्लं तरी चालेल, कारण स्वामी सेवेकरी, दत्त सेवेकरी हे असे आहेत ज्यांच्या मनामध्ये पापाला जागाच नसते. आपल्यावरूनच आपण सांगतो की आपल्या मनामध्ये कुणाबद्दल काही कुणाचं वाईट व्हावं या पापाला जागाच नसते. त्यामुळे स्वामी सेवेकरांनी एकमेकाच्या हातचं मीठ म्हणजे एकमेकाच्या घरचं मीठ खाल्लं तर काहीही हरकत नाही. तर तुम्हाला आज काही उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये आपण सगळीकडे काही ना काही स्वच्छता किंवा वास्तुदोषासाठी काही ना काही करत असतो, पण टॉयलेट आणि बाथरूम या दोन जागा अशा आहेत जिथे आपण काहीच उपाय करत नाही. तर आपल्याला काचेच्या वाटीत, काचेच्या बाउलमध्ये थोडंसं मीठ भरून टॉयलेट आणि बाथरूममध्ये ठेवायचं आहे आणि प्रत्येक शनिवारी हे टाकून देऊन बाथरूममध्येच किंवा टॉयलेटमध्येच टाकून देऊन त्यामध्ये दुसरं मीठ भरून ठेवायचं आहे. मात्र बारीक आपण जे खातो ते मीठ न ठेवता जाड मीठ, समुद्री मीठ ज्याला म्हणतात, जे खडा मीठ असतं ते तुम्हाला ठेवायचं आहे. समुद्री सा बारीक मीठ ठेवायचं नाहीये. कुठल्याही उपायाला बारीक मीठ आपल्याला ठेवायचं नाहीये. प्रत्येक शनिवार टू शनिवार तुम्ही हा उपाय करा, तुमच्या घरातील सगळी काही नकारात्मकता निघून जाण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमची जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये पश्चिम भागामध्ये तुम्हाला मिठाचा खडा ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा खूप छान पद्धतीने तुमच्या घरामध्ये नजर दोष उतरून पैशाची समृद्धी भासू लागते. गूळ आणि मीठ, गुळाचा खडा आणि मिठाचा खडा एकत्र ठेवल्यामुळे, लाल कपड्यामध्ये बांधून या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे सुद्धा घरामध्ये अत्यंत सुंदर रिझल्ट जाणवून येतात. याला काही दिवसांनी पाणी सुटते, म्हणून हा उपाय करताना स्टीलच्या वाटीमध्ये ठेवावे आणि पाणी सुटले आहे हे कळल्यावर ते लगेचच बदलून टाकावे. त्याचप्रमाणे चांदीचे नाणे आणि खडा, मिठाचा खडा एका कागदाच्या पुडीत बांधून मिठाचा खडा आणि चांदीचे नाणे हे एकत्र ठेवल्यास, लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवल्यास यामुळे सुद्धा पैसा पाण्यासारखा आपल्याकडे येत राहतो आणि पैशाची म्हणजे जी आपण म्हणतो ना सेव्हिंग झाले पाहिजेत, बँक बॅलन्स वाढला पाहिजे, हे सगळी स्वप्न आपली पूर्ण होतात. हे काही मिठाचे असे उपाय, दुर्मिळ उपाय आहेत जे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलण्यास मदत होते. आपलं जे पॉकेट असतं पैशाचं, जेंट्स असो लेडीज असो, जिथे आपण नोटा ठेवतो, पैसे ठेवतो, चिल्लर ठेवतो, तिथे एक मिठाचा खडा ठेवून द्या. तुमच्या पैशाला कोणाचीही नजर लागणार नाही आणि त्याचप्रमाणे पैशामध्ये समृद्धी दिवसेंदिवस होत जाईल.
पैशाची समृद्धी कुणाला नको आहे, त्यामुळे हे लहान लहान आणि बिनखर्ची उपाय तुम्ही अवश्य करत जा. स्वयंपाकघरातले मीठ कधीच, मी खूप वेळा हे सांगितलंय की कधीच कधीच प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू नका, तर मिठाला वापरायची बरणी काचेची आणि साठवण्याच्या मिठाची बरणी पण काचेची असावी, त्यामुळे घरातील सुख समृद्धी वाढते. अजून तुम्हाला एक उपाय सांगते, दोन काचेच्या एक समान बरण्या घ्या, लहान लहान, एकामध्ये मीठ भरून ठेवा, ते वापरू नका आणि दुसऱ्या बरणीतले मीठ कायम वापरा. एक बरणी कायम भरलेली राहू दे आणि एक कायम वापरातली राहू दे. यामुळे सुद्धा तुम्हाला पहिल्या दिवसापासून पैशामध्ये चांगले रिझल्ट जाणवायला सुरुवात होईल. बघा करून, काहीही हरकत नाहीये आणि एक मीठ बरणी कायम घरामध्ये एक्स्ट्रा असावे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातले मीठ, पीठ, तांदूळ, साखर या गोष्टी कधीही संपून देऊ नयेत. जास्त करून मीठ तर कधीच घरातले संपून देऊ नये. मीठ शनिवारी विकत आणू नये, मात्र दुकान विक्रेत्यांनी मीठ विकले तरी चालते, पण आपण विकत आणताना मीठ कधीही विकत शनिवारी शक्यतो आणू नये. म्हणजे जर अगदी संपलंच आहे, लक्षात नाही आलं तर ठीक आहे, पण जाणून बुजून शनिवारी मीठ कधी आणू नये. मीठ कुणाला उसने देऊ नये कधीही. मीठ आपले मीठ म्हणजे लक्ष्मी आहे. कुणीही शेजारी मीठ मागायला आले तर मीठ देणं चांगलं नसतं, तुमच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण, असं स्पष्ट सांगा आणि मीठ देण्यास नकार द्या. त्याचप्रमाणे मीठ कुणाच्या हातावर देऊ नये आणि कुणाकडून घेऊ नये, त्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी पाठ फिरवते आणि अलक्ष्मीची कृपा आपल्यावर होते, अवकृपा आपल्यावर होते आणि आपले दिवस गरिबीमध्ये बदलू लागतात. त्याचप्रमाणे ताटात वाढलेले मीठ वाया घालवणे, कचऱ्यात फेकणे यामुळे सुद्धा आपल्यावर गरिबी ओढवते. घरामध्ये मीठ सांडण्यामुळे आपला चंद्र आणि शुक्र खराब होतो आणि मीठ सांडल्यामुळे चंद्र शुक्र खराब होतो आणि त्यामुळे आपली परिस्थिती खालावते. म्हणून मीठ कधीही सांडून देऊ नका आणि चुकून सांडले तर नमस्कार करून माफी मागा आणि एखाद्या कपड्याने ते गोळा करा. झाडूने कधीही मीठ गोळा करू नका आणि ते पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचे आहे. त्याचप्रमाणे घरातल्या कोणालाही नजर लागली आहे असं तुम्हाला जर वाटले तर थोडेसे मीठ मोहरी घेऊन मुलांवरून ओवाळून टाका आणि हे सगळे मीठ बेसिनमध्ये तुम्हाला सोडून टाकायचे आहे. त्याचप्रमाणे मुले जिथे अभ्यासाला बसत असतील तिथे छोट्या वाटीत मीठ ठेवल्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते आणि मुलांची प्रगती होते, मुलांचा अभ्यास लक्षात राहतो. मुलांच्या कंपोस्ट बॉक्समध्ये सुद्धा एक मिठाचा खडा ठेवला तर मुलांची एकाग्रता वाढून तुमच्या मुलांना कोणाचाही नजर दोष कधीही लागत नाही.
त्याचप्रमाणे मिठाचे खडे तुमच्या बेडरूममध्ये ठेवल्यामुळे आणि आठवड्याच्या आठवड्याला ते बदलले, काचेच्या वाटीत बेडरूममध्ये जर ठेवले तर तुमच्या पती पत्नीमधील नाते सुधारण्यास मदत होते आणि तुमच्यातले वादविवाद कमी होण्यास मदत होते. घरातल्या नैऋत्य दिशेमध्ये पाण्यात एक पाण्याचा ग्लास ठेवावा, त्यामध्ये समुद्री मीठ टाकावे आणि त्याच्यामागे लाल रंगाचा एक बल्ब लावून ठेवावा किंवा लाल रंगाचा एक कागद त्या ग्लासला चिकटवावा. या उपायामुळे सुद्धा घरातला पैसा वाढत जातो. हे पाणी दर आठवड्याला बदलून ते लाल कागद सुद्धा बदलावा किंवा लाल बल्ब असेल तर बदलण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे घराच्या हॉलमध्ये सुद्धा मिठाचे खडे ठेवल्यामुळे तुम्हाला घरामध्ये कधीही वादविवाद होणार नाहीत. सासू सुनेचे किंवा घरातल्या इतर सदस्यांचे, मुलगा वडील, मुलगी आई, मुलगी वडील असे वादविवाद तुमच्या घरामध्ये होणार नाहीत. मीठ सगळी नकारात्मक शक्ती आपल्याकडे ओढून घेते. काळ्या कपड्या कपड्यामध्ये थोडंसं खडे मीठ घालून तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवल्यास तुमच्या पैशाची आवक वाढत जाते. लाल कपड्यामध्ये का थोडंसं मीठ, समुद्री मीठ ठेवल्यामुळे आणि ते त्याची पोटली बांधून घराच्या मुख्य दरवाजाला बांधल्यावर आणि त्यातले मीठ प्रत्येक आठवड्याला बदलल्यास तुमच्या घराला नकारात्मक कुणाचीही नजर लागत नाही आणि तुमच्या घरामध्ये सगळं काही सुरळीत घडण्यास मदत होते. मिठाचे अत्यंत सुंदर उपाय. त्याचप्रमाणे मिठाच्या पाण्याचा पोछा म्हणजे मिठाच्या पाण्याने फरशी पुसा. कधी मीठ पाणी, कधी हळद पाणी, कधी तुरटी पाणी, हे तुम्हाला मी नेहमी सांगते, कधी गोमूत्र पाणी याने पा फरशी कायम पुसावी. घरातली संपूर्ण नकारात्मकता खेचली जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी खाली मिठाचा बाऊल, त्याच्यावर एक पणती आणि अशा प्रकारे मिठाच्या बाऊलवर पणती लावल्याने सुद्धा घरामध्ये तुमच्या लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होते. नंतर हे मीठ तुम्ही स्वयंपाकात वापरून पुढच्या शुक्रवारी दुसरे मीठ घेतले तरीही चालेल. दरवाजाच्या दोन्ही दिशेला जशी रांगोळी काढतो तसे प्रत्येक शनिवारी एक एक मिठाचा खडा ठेवावा. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ती तुमच्या घरामधून निघून जाण्यास मदत होते. लवंग आणि मीठ पाण्यामध्ये एकत्र उकळून ते पाणी गार करून गाळून एका स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि कोणीही अशी व्यक्ती तुमच्या घरी येऊन गेली की ज्या व्यक्तीमुळे तुमच्या घरात आता काहीतरी होणार हे नक्की असं तुम्हाला वाटत असेल, अशा वेळेस ते मीठ आणि लवंगाचे पाणी तुम्हाला त्या घर आपल्या घरामध्ये शिंपडायचे आहे. असे चमत्कारिक आणि अत्यंत सुंदर उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला रिझल्ट अगदी पहिल्या दिवशीपासून जाणवेल हे नक्की. कारण मीठ हे लक्ष्मी मानले जाते, मिठामध्ये खरी लक्ष्मी असते. त्यामुळे मिठाचे हे काही सोपे उपाय केल्याने तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलण्यास नक्कीच मदत होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.